श्री स्वामी समर्थ सर्वांना. nagpanchami 2025 मध्ये कधी आहे आणि नागपंचमीची घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची याच विषयीची माहिती आपण पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कृतीसहित नागपंचमीची पूजा कशी करावी हे पाहणार आहोत. 2025 मध्ये नागपंचमी 29 जुलै मंगळवार रोजी आली आहे आणि भावाचा उपवास हा महिलांनी सोमवारी 28 जुलै रोजी धरायचा आहे. 28 तारखेला भावाचा उपवास धरून 29 तारखेला आपल्याला नागदेवतेची पूजा करून हा उपवास सोडायचा असतो. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला या पद्धतीचं एक नाग नरसोबाचं किंवा नागदेवतेचं एक चित्र विकत आणायचं आहे आणि याची पूजा आपल्याला करायची आहे. ही पूजा तुम्ही तुमच्या देवघरात करू शकतात, देवघराच्या बाजूला असलेल्या ठिकाणी किंवा भिंतीला करू शकतात. तुम्ही या पद्धतीचा नाग आणून तुम्ही त्याची पूजा करा किंवा तुम्हाला हे चित्र मिळालं नाही तर तुम्ही एका वहीच्या कागदावर नाग नागिन आणि त्यांची 2 पिल्ले काढून या कागदाची देखील तुम्ही पूजा करू शकतात. आता आपल्याला ज्या ठिकाणी पूजा करायची आहे त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग ठेवा, त्यावर स्वच्छ कपडा अंतरा. काही ठिकाणी या नागदेवतेला नाग नरसोबाच्या फोटोला भिंतीवर चिटकवून त्याची पूजा केली जाते. तर पहा, आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आहे. एक नाग नरसोबाचा फोटो विकत मिळतो, तो तुम्हाला आणायचा आहे. हा फोटो आणल्यानंतर तुम्ही हा भिंतीला लावू शकतात किंवा एक फुट्टा घ्या वहीचा, त्याला तुम्ही हा कागद चिटकवायचा आहे किंवा तुम्ही पॅड घेऊन त्या पॅडला हा कागद चिटकवला तरी चालेल. या पद्धतीचा एक फोटो आणायचा आहे. काही ठिकाणी बघा, काही ठिकाणी श्रावण शुक्रवारी जीवितीची पूजा करण्याची पद्धत आहे. त्यावेळेला आपण हाच फोटो आणून याची पूजा करत असतो. तर या वर्षी नागपंचमीच्या अगोदर शुक्रवार पडत असल्यामुळे काही ठिकाणी हा फोटो शुक्रवारी आणून त्याची पूजा केली जाईल. त्याचप्रमाणे तुम्ही नागपंचमीला पुन्हा ह्याच चित्राची पूजा करायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. अग्नीच्या साक्षीने आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. सर्वात अगोदर आपण त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. या ठिकाणी मी थोडीशी तांदूळ ठेवून त्यावर हळदी कुंकू टाकून एक सुपारी गणपती स्वरूप मांडून घेतली आहे. तुम्ही जर का गणपतीची मूर्ती घेणार असेल तर आपण गणपती बाप्पांना सकाळी अंघोळ घातलेली असतेच. जर का तुम्ही सुपारी घेणार असाल तर सुपारीला पाण्याने, पंचामृताने, दुधाने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची इथे मांडणी करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण तुम्हाला करायचं आहे. बघा, सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यासाठी देखील तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर एक दिवा ठेवा. दिवा प्रज्वलित करून दिव्याची तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करायची आहे. नागपंचमीच्या दिवशी आपण या फोटोची पूजा करत असतो. तुमच्या जर का घरात जर वारूळ असेल तर तुम्ही वारुळावर देखील पूजा करायला जायचं आहे आणि तुम्हाला घरी देखील हे चित्र आणून याची तुम्हाला पूजा करायची आहे. जर का तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्हाला ही पूजा करता येणार नाही. त्यानंतर पहा, आपल्याला दिव्याची पूजा केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तांदळाने नाग नागिन आणि त्यांची दोन पिल्ले यांची प्रतिमा आपल्याला काढून घ्यायची आहे. यासाठी तुम्हाला तांदूळ हा अखंड घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्ही जो फोटो ठेवलेला आहे त्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून घ्यायचे आहे. नाग नरसोबा म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी काही नियम पाळावे लागतात. या दिवशी चीरचार केली जात नाही, विळीने चाकूने काही कापलं जात नाही, काही ठिकाणी 12 वाजेपर्यंत तवा कढई गॅसवर ठेवली जात नाही, त्याचप्रमाणे नखे कापली जात नाही, केस कापली जात नाही, केस विंचरली जात देखील नाही. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही नागपंचमीची पूजाही करायची आहे. आमच्याकडे ह्या गोष्टी लहानपणापासून आम्ही पाळत आलेलो आहेत आणि ह्या गोष्टी बघत आलेलो असल्यामुळे या गोष्टी या दिवशी आपल्याला शक्य होतील तेवढ्या पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता तांदळाने या ठिकाणी मी एक नाग नागिन आणि त्यांची दोन पिल्ले अशी प्रतिमा काढून घेतलेली आहे. तुम्हाला जर का भिंतीला हा फोटो लावायचा असेल किंवा देवघर तुमचं मोठं असेल तर तुम्ही देवघरात देखील हा फोटो भिंतीला चिटकवून तिथे त्याची पूजा करू शकतात. इथे नाग नागिन आणि त्यांची दोन पिल्ले काढल्यानंतर याला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायच्या, अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आहे. यानंतर नाग नरसोबाच्या फोटोला देखील आपल्याला कापसाच्या मणांची वस्त्रमाळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर दुर्वा अघाडा याची देखील माळ ही घातली जाते. प्रत्येक शनिवारी आणि सोमवारी श्रावणातील नाग नरसोबाला दुर्वा आणि अघाडा यांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. त्यानंतर आपण जी पूजा मांडलेली आहे या पूजेला देखील आपण गणपती बाप्पांना देखील आपण दुर्वा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का बेलाचं पान असेल तर आवर्जून तुम्ही नाग नरसोबाला बेलाचं पान देखील अर्पण करू शकतात. या दिवशी आपल्याला नाग नरसोबाच्या फोटोला लाह्या आणि दुधाचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी दुधाचा आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवायला अतिशय महत्त्व आहे. त्यानंतर काही ठिकाणी स्वयंपाक करून त्या स्वयंपाकाचा देखील नैवेद्य दाखविला जातो. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला धूप दीप प्रज्वलित करून सर्व पूजेला ओवाळून घ्यायचा आहे आणि नागदेवतेचा एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे. नागदेवतेची आपल्याला कहाणी वाचायची आहे. तुम्हाला जर का आरती येत असेल तर गणपती बाप्पांची आणि नागदेवतेची आरती तुम्हाला म्हणायची आहे.
नाग देवतेची पूजा झाल्यावर हा मंत्र म्हणायचा आहे. ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात. किंवा तुम्ही हा साधा सोपा मंत्र म्हणू शकतात, ओम सर्पेभ्यो नमः, ओम सर्पेभ्यो नमः किंवा ओम नागेभ्यो नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर नागदेवतेची कहाणी वाचून आपल्याला आरती करायची आहे. नागपंचमीच्या दिवशी हा नागदेवतेचा फोटो घरात आणून याची पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिन्यात याची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जीवितीची देखील पूजा केली जाते. आता जर का तुम्ही उपवास पकडणार असाल तर तुम्हाला नागपंचमीच्या आदल्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास पकडायचा आहे आणि नागपंचमीची पूजा झाल्यावर तुम्हाला हा उपवास पकडायचा आहे. आता ज्यांना भाऊ नाही त्यांनी उपवास कसा करावा? बघा, ज्यांना भाऊ नसेल त्यांनी नागदेवतेला भाऊ समजून तुम्ही नागपंचमीच्या दिवशी पूजा होईपर्यंत उपवास पकडू शकतात. त्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकतात. व्हिडिओत सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.